शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जे काही सोलार पंप मिळालेले आहेत, magel tyala solar योजना असो किंवा PM Kusum असो किंवा मेढा योजनेअंतर्गत जे काही आपल्याकडे सोलार पंप लागलेले आहेत, 3 HP असो, 5 HP असो आणि 7.5 HP असो, तर याची पावसाळ्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला हवी हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. मित्रांनो, ही जी काळजी घेणं का गरजेचं आहे आणि यामुळं नेमकं काय होणार आहे, आता याच्यामधून सोलार पॅनलपासून खूप मोठे मोठे धोके होऊ शकतात. याच्यामध्ये जीवितहानीपासून तुमचे सोलार पंप बंद पडणे म्हणजे उलथणे, वाहून जाणे यासारखे सुद्धा याच्यामध्ये धोके होणार आहेत. तर त्यामध्ये आपल्याला नेमकं काय काळजी घ्यायची आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्यानं जे आहे ते जाणून घेणार आहोत. आता संपूर्ण सोलार स्ट्रक्चर मधला मेन पार्ट म्हणजे तो येतोय आपला कंट्रोलर. आता कंट्रोलरची प्रामुख्याने जास्त पावसाळ्यामध्ये काळजी घेण्याची गरज आहे, कारण तो एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे डायोड, विविध प्रकारचे काही कंपोनंट, कॅपॅसिटर्स वगैरे लागलेले असतात. ते कंट्रोल पूर्णपणे कंट्रोल करण्याचं काम करतं. या कंट्रोलरला जे आहे ते आपल्याला भिजलं नाही पाहिजेत ही आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पाणी नाही शिरलं पाहिजे. आता बऱ्याचशा कंपनीचे कंट्रोलर जे आहे ते वॉटरप्रूफ आहेत, कंपनी दावा करते, परंतु आपल्याकडे काय असतं, एखाद्या वेळेस आपलं फाउंडेशन करताना या कंट्रोलरच्या भरपूर शेतकरीच्या शेतामधून काय होतं की पूर जातो, तिथून पाणी जातं, मग कंट्रोलरमध्ये हे जे काही या ठिकाणावर लागलेले हे आहेत आपले वायर येण्याचे जे काही इथं होल आहेत, तर याच्यामधून काय होतं की पाणी कंट्रोलरमध्ये शिरतं आणि ते कंट्रोलर तो खराब होतो. त्यामुळं हा कंट्रोलर व्यवस्थितरित्या तुम्हाला एक कापड पन्नी आपली असती प्लास्टिकनं तो बांधून घ्यायचा आहे. आणि शक्य होत असेल जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये तुम्हाला मोटर लावायची गरज नसेल तर तुम्ही हा काढून सुद्धा रिमूव्ह सुद्धा करू शकता, घरी याला घेऊन जाऊ शकता. नंतर तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही काय करता त्याला बसवू शकता. आता काढून घेताना काय करायचं, कंट्रोलरचे हे दोन केबल आपण काढतो, मोटरकडे आउटपुट आणि इनपुट केबल आपण त्यातून काढल्याच्या नंतर काय करायचंय की सोलार पॅनलचे जे काही मधील कनेक्शन आहेत हे कनेक्शन दोन साईडचे दोन ओपन करून ठेवायचे, जेणेकरून काय होणार आहे की याच्यामध्ये जे काही मेन टर्मिनल असतात, दोन कंट्रोलरकडे जाणारे केबल असतात, त्याच्यामध्ये वीज प्रवाह येणार नाही आणि त्याच्यापासून होणारा जो काही आहे धोका तो टाळला जाणार आहे. त्यामुळे ते कनेक्शन हे वेगळं करून ठेवायचं आहे. तर हे झालं सोलरच्या कंट्रोलर संदर्भात. आता पुढचा मुद्दा आहे ते सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सोलर स्ट्रक्चर. सोलर स्ट्रक्चरच्या संदर्भातला हा एक मुद्दा असणार आहे. आता याच्यामध्ये काय झालंय की आता उन्हाळ्याचे भरपूर वादळ सुटतात, भरपूर वारं सुटतात, याच्यामध्ये आपले सोलर स्ट्रक्चर जे आहे ते आपण एक समांतर आपण ते जे आहे ते 0 डिग्री करून ठेवलेले आहे, तर त्याला तुम्हाला 30 अंशात थोड्या अंशात झुकवायचे आहेत. कारण याच्यामध्ये काय असणार आहे की आपण ज्यावेळेस सोलार पॅनलमध्ये काय झालेलं आहे की आता भरपूर याच्या प्लेट जे आहेत मध्ये फाउंडेशन नसल्याने ह्या प्लेट काही शेतकऱ्याच्या भरपूर डॅमेज बेंड झालेले आहेत. याच्यामध्ये काय होतं की पावसाचं पाणी हे प्लेटवर साचून राहतं, त्याच्यामुळे या साईडनं हे पाणी प्लेटच्या मध्ये जाण्याची शक्यता असते. त्यामुळं जे काही इथले शॉर्ट होण्याचे चान्सेस वगैरे असतात. भरपूर जणांच्या शेतकरी बांधवांच्या प्लेटला हे क्रॅक पडलेले आहेत. आता ते क्रॅकसाठी तुम्ही कंपनीकडं त्याची कंप्लेंट नोंदवायला हवी, जेणेकरून कंपनीनं लवकरात लवकर येऊन ते तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, जे पॅनल आहेत ते बदलून द्यायला हवेत. अन्यथा ज्या शेतकऱ्याची गॅरंटी वॉरंटी संपली असेल त्यांना मोटर वाइंडिंगच्या कोणत्याही दुकानावर वार्निश भेटतं, जे काही इन्सुलेटेड असतं, तर ते वार्निश आणून त्या ठिकाणी टाकायला हवं, जेणेकरून प्लेटच्या मध्ये जे काही सेल्स असतील तर त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही आणि प्लेट जे आहेत ते डॅमेज होणार नाही, डॅमेज होण्यापासून वाचतील. हे काम तुम्हाला प्लेटच्या संदर्भात करायचं आहे. आता सोलार स्ट्रक्चरमध्ये मेन महत्वाचा मुद्दा म्हणजे फाउंडेशन. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे हा फाउंडेशनचा. भरपूर शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की बांबू लावताना, आता या गोष्टीवर आपण सेपरेट व्हिडिओ घेणारच आहे, बांबू लावताना तो काय केलेला आहे की हा पोल खालून कट केलेला आहे, त्याचे जे काही आडवे अँगल येतात ते सुद्धा त्या ठिकाणी कट करून टाकलेले आहेत. मग याच्यामध्ये काय होतं की सोलर उलथण्याचे चान्सेस असतात, वाहून जाण्याचे चान्सेस असतात. कोणी म्हणतं खड्डा होत नाही, खोल खड्डा होत नाही, तर मग काय करतात त्याला कापतात खालून आणि अर्धवटच त्या ठिकाणावर जे आहे ते तो पोल रवल्या जातो. मग तो अर्धवट पोल रवल्याच्या नंतर काय होतं की वाऱ्यानं किंवा मग पावसानं पूर आल्याच्या नंतर तो solar pump हा पडतो. आता याच्यामध्ये इन्शुरन्सच्या पण बाबी असतात, तो खड्डा किती असायला हवा, तो किती फाउंडेशन त्याचं कशा पद्धतीत केलेला असावा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण एका सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण ह्या खूप महत्वाचा विषय आहे. याच्यामध्ये सगळेजण जे आहे ते परेशान आहेत, कंपन्या, शेतकरी वगैरे सगळेजण परेशान आहेत. तर हे फाउंडेशन वगैरे तुम्हाला स्ट्रक्चर हे व्यवस्थित करणं गरजेचं आहे, याला 30 अंशात झुकून ठेवणं हे गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर जे आहे तर आपली दुसरी बाब म्हणजे सोलार पॅनल. सोलार पॅनल हे एक महत्वाचा पार्ट आहे आपल्या सोलार सिस्टम मधला आणि या सोलार पॅनलची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आता भरपूर शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, या सोलार पॅनलवर काट्या टाकून ठेवलेल्या आहेत. वानेराचा माकडाचा त्रास होऊ नये या संदर्भ यासाठी जे आहे त्याच्यावर काट्या टाकलेल्या आहेत. त्या काट्या पूर्णपणे तुम्ही त्यावरून रिमूव्ह करा, जेणेकरून काय होतं याचा पालापाचोळा पडल्याच्या नंतर ह्या ज्या साईडच्या तुमच्या जे हे आहेत, हे जे अल्युमिनियमचं स्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे याच्यामध्ये माती जाऊन बसणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या जे काही सोलर आहे, सोलर स्ट्रक्चर आहे त्या ठिकाणी टर्मिनलला जंग लागण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळं हे पूर्णपणे साफ करणं गरजेचं आहे, हे साफ असणं गरजेचं आहे. काही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, याच्यावर गवताच्या पेंढ्या टाकलेल्या आहेत, कडब्याच्या पेंढ्या टाकलेल्या आहेत. मग अशा वेळेस काय असतं की हे पाणी धरून राहतं आणि पाणी धरून राहिल्याच्या नंतर हा भाग जो आहे काठाचे हे कॉर्नर हे खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला रिमूव्ह करणं गरजेचे आहे. तर या संदर्भातली ही एक गोष्ट, आणि हे तर आता सांगितलंच तुम्हाला, हे असं क्रॉसमध्ये करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये काय होणार आहे की हे पाणी जे आहे त्याच्यावरून सहजरित्या वसरून त्याच्यावरून जाणार आहे. आता समोर आपण पाहणारच आहे की पाऊस चालू असताना याच्यामध्ये उभं राहावं किंवा नाही, आणि शक्यतो तुम्हाला होत असेल तर कंट्रोलर वगैरे तुम्ही काढून घेऊन जाऊ शकता, कारण पावसामध्ये कंट्रोलर हे भिजण्याचे चान्सेस जास्त असतात. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोलरचे जे काही मोटरचे जॉईंट्स आहेत त्याचं मेंटेनन्स आहे, या संदर्भातले मुद्दे असतील. आता ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस सोलरचं मेंटेनन्स करतो, सोलर पंपाचं कंट्रोलरचं मेंटेनन्स करतो किंवा मग इतरही कोणत्या पार्टचा आपण मेंटेनन्स करतो, तर त्यावेळेस घेण्याची काळजी, हे जे मोटरकडे जाणारे जे केबल आहेत ते व्यवस्थितरित्या तुम्हाला PVC tape जे असतो त्यांना व्यवस्थितरित्या जॉईंट केलेले असायला हवेत, त्याच्यामध्ये पाणी शिरलं नाही पाहिजेत. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कंट्रोलरचा मेंटेनन्स करता त्यावेळेस स्वतः न करता कंपनीच्या ऑथोराइज पर्सनकडून तुम्ही ते करून घ्या, कारण तुमचा कंट्रोलर आहे, तुमचं मोटर आहे, ते सर्व काही वॉरंटीमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर स्वतः काही काड्या करत असाल, स्वतः काही जर त्याच्यात मेंटेनन्स करत असाल तर यामध्ये इन्शुरन्स हा क्लेम होणार नाही. त्यासाठी कंपनीच्या ऑथोराइज पर्सनकडून ते काम करून घ्या, त्याची काम केल्याची पावती तुम्हाला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात आणखीन प्रॉब्लेम आले तर हे काम जे केलं होतं ते कंपनीच्या पर्सननेच काम केलं होतं. आणि काम करताना प्रत्येक गोष्ट व्यवस्थित तपासून घ्या, तिथे तुमचं कंट्रोलरचा बॉक्स व्यवस्थित बसवलाय का, जे पार्ट खोलले होते ते व्यवस्थित लावलेत का, पूर्ण नट बोल्ट त्या ठिकाणी फिट केलेत का, ह्या सगळ्या गोष्टीची काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. अन्यथा याच्यामध्ये काय होणार आहे की नंतर पुन्हा जर प्रॉब्लेम आला तर हा तुम्हाला सतवणार नाही, त्यामुळं ही काळजी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आता पुढचा जो मुद्दा आहे तो पाऊस ज्यावेळेस पडतो, आता हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. भरपूर शेतकऱ्यांचं आणि भरपूर शेतामध्ये मजूर वर्ग असतो, शेतकरी आपण शेतामध्ये काम करत असतो, त्यावेळेस हा एक मुद्दा जो हायलाइट करून ठेवा आणि हा लक्षात ठेवा कायमस्वरूपी. ज्यावेळेस आपण पाऊस पडतो जवळच आपलं सोलार प्लांट लागलेला असतो, सरळ पाणी आला की मजूर वर्ग असो, शेतात काम करणारे सर्वच जण काय करतात, या सोलार पॅनल खाली जाऊन उभे राहतात. तर ही गोष्ट जी आहे ते साफ चुकीची आहे, ही गोष्ट जी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. आता व्हिडिओ थोडासा लांब होणारच आहे. तर याच्यामध्ये काय असतं की पंपाला हे वीज रोधक यंत्र या ठिकाणी लावलेलं असतं. या वीज रोधक यंत्राने काय होतं की सोलार पॅनलच्या आसपास ही वीज जे आहे ते पडण्याची जास्त दाट शक्यता असते. त्याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला जे आहे ते ही वीज शोषून घेण्यासाठीच, ओढून घेण्यासाठीच हे वीज रोधक यंत्र लावलेलं आहे. मग आता काही जणांचा आणखीन डोक्यात आगाऊ किडा येईल की बाबा हे जे यंत्र लावलंय तर मग हे कशासाठी लावलंय, याच्यावर वीज पडते म्हणून. अहो दादांनो, हे जे तुमच्याकडे लागलेलं इक्विपमेंट आहे हे 2 ते 3 लाखाचं इक्विपमेंट या ठिकाणी शासनानं लावलेलं आहे. आणि जर याच्यावर जर वीज पडली, हा इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे, याच्यावर जर वीज पडली तर पूर्णपणे हे खराब होऊन जाईल. त्यामुळे जे आहे तर हे वीज रोधक यंत्र लावणं बंधनकारक आहे. भरपूर शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे वीज रोधक यंत्र लावलेलं नाही, त्यांनी कोणी काढून फेकलं, तर हे अगोदर हे वीज रोधक यंत्र त्या ठिकाणी तुम्हाला लावायला हवं. हे जर वीज रोधक यंत्र नसेल तर तुमचा इन्शुरन्स क्लेम होणार नाही, तुमच्या गॅरंटी वॉरंटीमध्ये जे आहे येणारे जे काही पार्ट आहेत ते कोणतंही तुम्हाला बदलून मिळणार नाही. हे तुम्ही लावून घ्या म्हणजे लावून घ्या. आणि आता याच्या खाली बसणं हे तुमचं साफ चुकीचं आहे. याच्या खाली कधीच तुम्ही उभं राहायचं नाही. पाणी आला, वादळ आला, वादळ आलं तर हे उडून मोडून तोडून तुम्हाला लागू शकतं. पाण्याच्या विजा याच्यावर पडू शकतात. वीज जमिनीकडे सरळ खेचल्या जाईल, परंतु त्याच्यामध्ये होणारा आवाज यानं तुम्हाला कायमचं माणूस बहिरं होऊ शकतं. जवळ तुम्हाला आस लागून तुमचा त्या ठिकाणावर मृत्यू होऊ शकतो. अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडू शकतात. त्यामुळं पाऊस चालू असताना अजिबात सोलार पॅनलच्या खाली बसायचं नाही. सोलार पॅनलच्या अजिबात जवळ सुद्धा त्या ठिकाणी जायचं नाही. कोणताही सोलार प्लांट लागलेला असेल तिथं तुम्हाला अजिबात उभं राहायचं नाही. मोकळ्या जागेत तुम्ही राहू शकता, बसू शकता. झाडाखाली सुद्धा तुम्हाला पाऊस चालू असताना, विजा चमकत असताना तिथे बसायचं नाहीये. हा खूप मोठा जो आहे तो याच्यामधला एक सूचना आहे. सर्व शेतकरी बांधव अथवा मजूर वर्ग असो, सर्वांनाच ही एक सूचना आहे ज्याच्याकडे प्लांट लागलेले आहे. आता आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता भरपूर शेतकरी बांधवांचे जे काही सोलार प्लांट आहे तर ते नदी किंवा तलावावर लागलेले आहेत. त्यांनी त्याच्यामधली जी काही मोटर पंप वगैरे आहे तर ते काढून ठेवायचे आहेत, कारण नदीला पूर आला, तलाव भरला तर हे प्रॉब्लेम होऊ शकतात. याच्यामध्ये काय होतं की ज्यावेळेस तुम्ही सोलार पंप घेता त्यावेळेस नदी आणि तलावावर घेता तर त्यावेळेस तुम्हाला एक त्या विभागाचं प्रमाणपत्र वगैरे तुम्हाला काही द्यायला लावलं असेल किंवा दिलं नसेल तुम्ही, त्याच्यामध्ये स्पष्ट मेन्शन असतं. इन्शुरन्सच्या जी काही वॉरंटी सिस्टम असते त्याच्यामध्ये नदी किंवा तलावावर तुमचे जर पंप असतील तर पाण्याच्या काळामध्ये, बरसातीच्या काळामध्ये हे पंप तुम्हाला रिमूव्ह करून ठेवायचे आहेत आणि सोलर स्ट्रक्चर जे आहे ते योग्य त्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी वाहत नाही, ज्या ठिकाणी पाणी जात नाही अशा ठिकाणावर जे आहे ते तुम्हाला सोलर स्ट्रक्चर बसवायचे आहेत, अशा सूचना त्या ठिकाणी दिल्या जातात. आता हे होतं जे काही सोलर संदर्भातलं पावसाळ्यामध्ये आपल्याला नेमकी काय काळजी घ्यायची या संदर्भातलं अपडेट माहिती कशी वाटली का या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही अपडेट याच्यामध्ये पाहिजे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.